पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना, ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, पाचशे पंचेचाळीस रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे दोन. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस छप्पन्न सत्याऐंशी, नव्वद पंच्याहत्तर शून्य दोन ब्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला इथे आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
सर्वे नंबर सदतीस ऑब्लिक एक ऑब्लिक एक खराडी येथील सरकारी जागेवरील गेली पंचवीस वर्ष असलेल्या दुकानांचे पुनर्वसनासाठी बहुजन युवा मोर्चा महाराष्ट्र राज्य यांच्याकडून आमरण उपोषण. सोमवार दिनांक दोन सहा दोन हजार पंचवीसला आमरण उपोषण सुरू होऊन चार दिवस झाले असून स्थानिक प्रशासनाने काही दखल घेतली नाही. सदर सरकारी जागेवर एकूण पंचवीस ते तीस दुकाने असून ही दुकाने अनुसूचित जाती जमाती भटक्या विमुक्तांची असून दुकानांचे पुनर्वसन व्हावे अशी त्यांची मागणी आहे. तसेच अंकुश रणपिसे, बळीराम साळवे, वजीर फकीर हे व्यावसायिक आमरण उपोषणाला बसले असून त्यांच्या खालील प्रकारे मागण्या आहेत. सर्वे नंबर सदतीस ऑब्लिक एक ऑब्लिक एक खराडी सरकारी जागेवर व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांचे पुनर्वसन व्हावे. या जागेवर होणाऱ्या अतिक्रमण कारवाईमुळे अनुसूचित जाती जमाती, भटक्या विमुक्त जाती जमाती व इतर मागासवर्गीय कुटुंबावर होणारा अन्याय तात्काळ थांबला पाहिजे. पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ म्हाडा कार्यालय पुणे यांच्या कार्यालयाकडून नियोजित नियोजित पावसाळ्यात होणारी अतिक्रमण निकषित कारवाई त्वरित थांबली पाहिजे. आमरण उपोषणामध्ये इत्यादी मागण्या करण्यात आल्या आहेत.
उपोषणामार्फत तुमची मागणी काय आहे?
गेली दोन हजार सालापासून आम्ही या ठिकाणी धंदा करतो.
आमचं पोटपाणी या दुकानावर चालतंय. आणि म्हाडा म्हणते की तुम्ही अतिक्रमण काढून घ्या, तर आम्ही जाणार कुठं? आम्ही बेरोजगार होणार नंतर, मग शिक्षण करणार कसं?
घर पण जळले मागच्या.
आमची आंबेडकर वस्तीमध्ये माझं घर आहे स्वतःचं, माझं घर स्वतःचं झालं तिथं आंबेडकर वस्तीमध्ये काही दिवसापूर्वी, एक महिन्यापूर्वी. आता घर पण उद्ध्वस्त, दुकान पण उद्ध्वस्त करते म्हाडा. मग आम्ही राहणार कुठं, करणार काय कसं? त्यासाठी आमचं उपोषण हत्यार उपासलं आम्ही. त्यासाठी आमच्या मागण्या आहेत की आमचं पुनर्वसन व्हावं, तात्काळ कारवाई थांबवावी आणि आम आमचं आंदोलन त्यासाठी आम्ही चालू ठेवलेलं आहे.
अजून काय मागणी आहे?
अजून एवढंच मागण्यात की आमचे म्हणतात की दिवे घाटात त्यांनी आम्हाला देव म्हणजे सदनिका देव म्हणतात म्हाडाच्या त्या, आता त्या आमचं आम्हाला इतक्या लांब जाणं येणं आम्हाला का परवडणार नाही. आणि त्या आमचं शिक्षण, मुलाचं शिक्षण इकडंच आहे सर्व काही. त्या हिशोबाने आम्हाला खराडी भागात, चंद्रनगर वडगाव भागात ज्यांची उपलब्ध जागा असेल किंवा प्लॉट असेल रिकामा, त्या ठिकाणी आमचं पुनर्वसन करावं. त्या ठिकाणी आमच्या एवढाच रास्त मागण्यात आम्ही आमच्या
तात्काळ कारवाई थांबवावी.
तात्काळ कारवाई थांबली पाहिजे. पावसाळ्यात होणारी तात्काळ निष्क्रिय कारवाई थांबली पाहिजे. आमची एवढीच मागणी आहे की कारवाई त्यांनी थांबवावी.
खराडी, पुणे प्रतिनिधी अनंता इंगळे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.